जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्यात राजकीय तापमान चांगलंच वाढलं असून तालुक्यातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा Vengav Panchayat samiti गण सध्या चर्चेचा प्रमुख विषय ठरलाय. प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेची लढत मानल्या जाणाऱ्या या गणात वातावरण दिवसेंदिवस तापत असून अधिकाधिक मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी प्रमुख नेत्यांनीही ताकद लावण्यास सुरुवात केली आहे. या गणातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या सुनबाई श्वेता प्रसाद थोरवे या शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्या आहेत. त्यांच्या प्रचाराला सुरुवातीपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत असून आज गौरकामत आणि वदप या भागात त्यांची प्रचार मोहीम अधिक जोरदार झाली. सकाळपासून त्यांच्या प्रचाराला मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. श्वेता थोरवे यांच्या प्रचारासाठी त्यांचे सासरे मनोहर थोरवे तसंच त्यांचे पती प्रसाद थोरवे यांनीही जोरदार पावलं उचलली असून या भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. गेल्या काही वर्षात स्थानिक लोकांशी जोपासलेले हितसंबंध, सामाजिक क्षेत्रात केलेले प्रयत्न आणि सातत्याने ठेवलेला संवाद यामुळे थोरवे कुटुंबावर मतदारांचा विश्वास अधिक दृढ झाला असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय आमदार थोरवे यांच्या माध्यमातून या भागात केलेल्या विकास कामांमुळे एक सकारात्मक वातावरण आपल्या बाजूने असल्याचं त्यांच्याकडून बोललं जात आहे. तसंच ही विकासाची परंपरा कायम ठेवण्यासाठी श्वेता थोरवे यांना संधी द्या असं आवाहन कार्यकर्त्यांकडून मतदारांना करण्यात येत आहे. दरम्यान श्वेता थोरवे प्रचारादरम्यान अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुणांशी संवाद साधत आगामी काळात येथील स्थानिक प्रश्न सोडवले जातील असं आश्वासन देत आहेत. दरम्यान विरोधक देखील आपला जोर कायम ठेवत असल्यामुळे वेणगाव गणातील लढत अधिक रंगतदार होण्याची चिन्ह आहे. मात्र थोरवे कुटुंबाची या भागातील पकड, गेल्या वर्षात केलेली कामगिरी आणि जनसंपर्क यावर आधार घेत आपला विजय निश्चित आहे असा ठाम विश्वास महायुतीच्या उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
महायुतीच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंच्या आशीर्वादाने आणि मनोहर थोरवेंच्या मार्गदर्शनाखाली मी आणि संगीताताई Vengav Panchayat समितीच्या मधून निवडणूक लढवत आहोत. तरीसुद्धा या Vengav Panchayat समितीच्या माध्यमातून आम्ही महिला बचत गट असेल, लघुउद्योग असेल आणि महिला सक्षमीकरण असेल, तसेच महिला बचत गटासाठी लागणारे सहकारी असेल, ह्या सर्वांसाठी विकासासाठी आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा असे मी जाहीर आवाहन सर्वांसाठी करेल. तसेच आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे विकास झाले, तरी अंतर्गत उर्वरित विकास म्हणजे रस्ते असतील, गटारे असतील, हे सर्व करण्यासाठी आम्हाला विकासाला मत द्या असे मी सर्वांना जाहीर आवाहन करते. तसेच येत्या 7 फेब्रुवारी रोजी आपण धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी कराल असे आवाहन मी प्रचंड जनतेला करते आणि येथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी Karjat अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.